तुम्ही निरीक्षण जर करत आलात आणि सजगपणे जर जगत आलात तर तुम्हाला पुस्तकाच्या पलीकडच्या बऱ्याच गोष्टी कळतात.
हं, हं.
पुस्तकांचा त्यांना उपयोग होतो. मी पुस्तकं नाकारत नाही, कारण माझं जगणं हे पुस्तकं आधारित आहे. मी ग्रंथोपजीवी आहे, सगळ्या अर्थाने ग्रंथोपजीवी आहे. म्हणजे ग्रंथांच्यामुळे मला काय म्हणूयात पोटापाण्याची सोय झाली आणि पुढे मी ग्रंथ निर्माण केले, ग्रंथ वाचत आले, आजतागायत ग्रंथसंग्रह करत आले. पण मला शाळेच्या काळामध्ये स्वतःला शाळेचं पाठ्यपुस्तकसुद्धा कधी स्वतःचं मिळालं नाही आणि त्यामुळे मी पैसे मिळवायला लागल्यावर एवढी हावरट झाले की मी बाकी काहीही केलं नाही, मी फक्त पुस्तकं खरेदी करत आले.
खूप गोळा केला.
म्हणजे साधारणपणे बायकांना ते कपडे लत्ते दाग दागिने वगैरे याची ओढ असते, तशी मला कधीही वाटली नाही. पहिलं पुस्तक मी विकत घेतलं ते शाळेमध्ये असताना विकत घेतलं, अडीच रुपयाचं.
आनंद झाला असेल ना तेव्हा?
प्रचंड.
आणि स्वतः निवडलेलं असेल ना?
हो. आणि ते परवा परवापर्यंत होतं आमच्या घरच्या संग्रहात, आता ते कुठेतरी लापत्ता झाला. <laughs> आणि त्या त्याच्यासाठी सुद्धा मला कर्ज मिळालेलं होतं अडीच रुपयाचं, ते मी दहा बारा आणे करून फेडलं दोन तीन महिने.
बापरे! म्हणजे त्यासाठी कर्ज घेतलं होतं तुम्ही?
इला इलाज नव्हता. तो काळ बघ ना, एकोणीसशे बावन्न त्रेपन्नची गोष्ट आहे ही.
हो, हातात पैसे म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे. हातात पैसे असणं हीच मुळात अ, खूप मोठी गोष्ट आहे.